जेईई मेन्स परीक्षेमध्ये संजय घोडावत I I T and medical अकॅडमीनं घवघवीत यश संपादन केलं. अकॅडमीच्या तीस विद्यार्थ्यांनी नव्याण्णव टक्केपेक्षा अधिक गुण मिळवून जेईई परीक्षेत उच्चांकी निकालाची परंपरा कायम राखली आहे. यामध्ये तन्नय ककलिया नव्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव, अक्षय अक्षता काबरा नव्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी, श्रीवर्धनी जारे नव्याण्णव पूर्णांक एकोणऐंशी, दीक्षा डांगे नव्याण्णव पूर्णांक पंच्याहत्तर, हर्ष मलगट्टे नव्याण्णव पूर्णांक एकाहत्तर या विद्यार्थ्यांनी विशेष गुण प्राप्त केलेत. याबद्दल बोलताना अकॅडमीचे संचालक वासू सर म्हणाले की विद्यार्थ्यांच्या कष्टामुळे आणि त्यांना मिळालेल्या उत्तम मार्गदर्शनामुळे हे यश प्राप्त झाले. अध्यक्ष संजयजी घोडावत यांच्या दूरदृष्टीमुळे येथील विद्यार्थ्यांसाठी अकॅडमीची निर्मिती करण्यात आली. दरवर्षी लाखो विद्यार्थी या परीक्षेसाठी बसतात, परंतु काहीच विद्यार्थी यामध्ये उज्ज्वल यश मिळवतात. या अकॅडमीनं आतापर्यंत उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. पालकांच्या अकॅडमीवरील विश्वासामुळे सातारा येथे अकॅडमी व मिरज परिसरातील विद्यार्थ्यांसाठी ऑलिम्पियाड स्कूल सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. अकॅडमीचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी वासू सर व यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.